झाल्या अरे खुशाल मोकळा बसतो, थोडा कामधंदा करायचा. कसं रे तुला दिवस दिवस कस काय कर्मा रे?
कस काय करमत म्हणजे काय, मी काम नाही करीत काय सकाळी?
आणि मग आज कस काय मोकळा इतकं निवांत बसला? म्हातारे माणसाचं ठीक आहे, तू म्हातारा आहे का? हे बघ ना दाढी कशी.
जाऊ द्या भो, कोणासाठी काम करायचं, एकट्यासाठी आहे, कुठं बा आपण पोट भरू शकतो.
अरे टाकायचे बँकेत जालू पैसे.
काय चाललंय?
ये श्यामा ये.
अयो
काय याला म्हणलं थोडा कामधंदा करीत मोकळं बसत आहे दिवस दिवस कधी कधी हे पोर.
मग काय म्हणतोय तो?
काय म्हणतो मला काय कोणासाठी करायचं बघात.
अरे जाल्या, कोणासाठी करायचं म्हणजे जरा विचार करा. तो लग्न झालेलं आहे. हा, मला वाटतं काय अण्णा माहितीये का, याचं लग्न झालेलं आहे, यांनी थोडी गोष्ट माघार घ्यायची.
हो
घरामध्ये कुरकुर चालूच असते ना कोणाची बी, जायचं माफी मागायची सासू सासऱ्याची आणि बायकोला घेऊन यायचं. अहो ह्यो असा जर गेला ना तर बायको दुसरं लग्न करून निघून जाईन ना.
होय श्याम्या, नीट बोल, काय जिबीला हाडबीड आहे का नाही तुया? निघून जाईन म्हणजे इथं एवढा मोठा जिवंत नवरा आहे, कस काय निघून जाईन ती मला सोडून?
तुला काय माहिती होईल जायला, तू सांग बरं, दुसऱ्याचा हात धरून निघून गेली ती किंवा ते जाऊ द्या, दुसराच कुटाणा वाढून ठेवला काही. आता शेवट बाई माणूस आहे, कवऱ्याच्या भरोश्यावर राहणार. सांगा बरं, धरलाय का हात म्हणजे काय करायचं?
पाय घसारला पाय.
अय हात कस काय धरीन ती?
ए झालं तो ए.
जपून बोल बर का, माझ्या बायकोला जर काय बोलशील ना तर माझ्या इतकं वाईट नाही
अरे तो खरं
वाईट नाही म्हणजे
श्याम्या तुला सांग.
बोलतोय ए पर्या.
काय चुकीचं बोलतोय काय मी? अरे
चुकीचं बोलला तू माझ्या बायकोविषयी.
तुझ्याच भाल्याचं बोलतोय मी, कळलं का तुला?
माझ्या बायल्याचं काय बोलतो, नीट बोल बर का.
मग
ए झाल्या ए अरे त्याच्या आले. अरे काय बावळा काय तू? अरे मित्र आहे तू. ए अरे भांड तू कुठे ते लागले त्याच्या डोक्याला त्या आईला सांगा. आता याला काय झालं?
जाऊन तिकडं अण्णा, मग अण्णा मला डोकं फुटलं अण्णा.
अरे काय पोर याचे बाय तू.
अयो मला लागलं,
अरे तू या भल्याचं सांगतो तुला ते कळाला. यायला लागलं त्याला एकराला दोन. थांब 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 थांब, तुलाही लागलं का?
मला लागलं नाही ते.
काय करावं अरे? अरे ते मित्र आहे तू, त्याला असं अरे तुझ्या भल्याचं सांगितलं ना कळाला तुला.
अण्णा दवाखान्यात जावं लागेल मला. अण्णा दवाखान्यात जावं लागेल मला अण्णा.
त्याला काय?
अयो मी बी जातो दवाखान्यात आता.
अरे काय पोर आहेत मित्र म्हणतात मारामाऱ्या करिता. यायचा कारवाला काय न्याय नाही राहिला मग जगात आता.
थंडी चांगलीच वाढली आहे ना रात्री.
डेपुटी अण्णा, ते शामरावला आहे ना घेऊन गेले पोलीस गाडीत घालून.
काय रे, कोण
काय माहिती हो,
पोलीस गेले गाडीत गेलो?
एवढ्यात घेऊन गेलेत.
कवाशी घालते पोलीस?
आत्ता पाहिले आम्ही.
तुम्हाला आवाज नाही आला गाडीचा?
आम्हाला नाही आलं बाबा. पलीकडून आले का काय?
असं वाटत हो त्या मार्गाने काय नो.
पण काय केलं श्यामीने असं तो हे करायला?
आम्हाला काय माहिती, आम्ही तिथं खेळत होतो, पाहिलं, तुम्हाला येऊन सांगितलं पटकन.
हा
मग
अहो काय झालं डेपुटी माहिती का? काल आहे ना ज्याला मी बसलो होतो, त्याला म्हणलं अरे काहीतरी काम धंदा कर, आणि मोकळा बसतो.
हा
तेवढ्या श्यामा आला.
हा
श्यामा तेच म्हणला, ते म्हणला अरे काहीतरी काम धंदा कर, ती बायको तिकडं, बायकोन थोडं समजून सांगायला गेलं, ज्याला तापला ना, तापलं म्हणजे ज्याल्याने ते हाणलं श्याम्याला राहू, श्यामचं ते डोकं फुटलं आणि ज्याला स्वतःच खाली आपटला असा.
मग हा हा
आणि त्याला त्यांनी केस केली. आता अवघड झालं राव डेपुटी.
खायला जाल्याने केस केली काय मग?
हा ना राव, अहो मित्र आहे चांगला श्यामू, समजून सांगत होता राव.
श्यामा नाही केस करायचा.
आता एक काम करावं लागेल डेपुटी, एक काम करावं आता ते लेकरू त्याला सोडून आणावं लागेल. आणि जामीनदार जामीनदार शोधावं लागेल ना आता, जर पोलिसात गेले सगळं झालंय म्हणले म्हणते आता.
जामीनदार तुम्ही होता का जामीन?
नाही ना, माया कुपनाव तर शिक्का पाडा मी नाही झालो का त्या जाधवाच्या केसमध्ये जामीन.
अरे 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 मग माझा माझा माझ्या जो नाही शिक्का, मी होतो जामीन, उतारा काढावा लागेल.
मग हा 7-12 काढून घ्या आणि कुपन घ्या आणि जावं लागून राव.
हा
जायला काय करावं राव.
तू तू घरी जाय मग आपलं कुपन घेऊन ये, रेशन कार्ड.
लगेच.
आणि मी काय करतो, तू आता एक काम कर, तू घरी जा, कोणाला सांगू नको, जा तू जा. हा काय करू, मी ग्रामपंचायतमध्ये जातो, उतारा काढून घेतो भाऊसाहेबाकडून. तुम्ही काय करा, तो पण काहीतरी पान तुकडा करा. पोलीस स्टेशनला किती वेळ लागतो मला माहित नाही.
हा ना राव.
आणि ते नवीन आलेले साहेब कडक आहे, पहिले साहेब फोनवर ऐकत होतो. हा आता हिने काय कोणचा गुन्हा लावलाय काय माहिती.
अरे मित्र,
तुम्ही या, मी चाललो ग्रामपंचायतमध्ये.
हा चला.
उतरा, लय वेळ गेला
नाही श्यामाच ना
2, 2.5-3 तास गेले. आणि तुला फोन करता येणार रे पोलीस स्टेशन एखादा, आम्हाला येऊ ते सांगायला आले.
अहो त्यांनी फोन काढून घेतला माझा डायरेक्ट.
फोन काढून म्हणा आमच्या माणसाला तर फोन करू दे.
नाही म्हणले अजिबात नाही.
आणि तुला काय आलं क्रॉस केस द्यायला त्याला? काय तू तुझ्या विरोधात तो खोटी केस करतोय आणि तुला क्रॉस केस काय काय आलं?
काय ते मैत्री ते जपत नाही, तू लय काळजी घेतो श्यामा उगच.
तसं नाही डेप्युटी, आता जालू थोडा भोळा आहे, त्याला नक्की 100% कोणतरी कान भरले असेल म्हणून त्यांनी केस केले असेल.
अरे कान भरलं काय, दूध खोळा आहे का काय तू?
आता माझ्यासाठी जर तुम्ही आले तर त्याच्यावर केस केले असते ना, तोच उलटा गेला असता. तुम्हाला सांगतो आत्महत्या पैसे नाही काय नाही.
या या श्यामाला मानलं पाहिजे डेपोटी, शपथ द्यावं शपथ भाऊ खरंच. ते काही नाही, यांनी काही दोष नाही राव, चांगलं समजून सांगा.
हो दान होती तिथं डेप्युटी माही काय चूक नव्हती.
ज्या आल्या डोक्यावर स्वतःहून पाडा, यांनी नाही पाडो.
आता ते ऑनलाईन केस दाखल झाली पहिली. आता तू कोर्टात केस गेली ना, पहिल्या तारखेला हजर राह. हो का हजर नाही राहिले तुला वॉरंट निघेल. एक दोन तारखा बघत येत कोर्ट, नाही तर वॉरंट देतात पाठवून.
हा ना,
नाही नाही मी हजर राहीन ना.
324 लावली, गंभीर गंभीर यांनी मारहाण केलेलं लावले त्यांनी.
काळजी घे यायला
काय नाही, मी आहे ना त्याच्या नादी
नशीब ते अटक पात्र गुन्हा नाही, नाही तर तुला आज अटक असता.
रे.
नाही, मी आहे ना त्याच्यात नादीच लागणार नाही डेप्युटी.
येडाय काय
इथून पुढे त्या संग बोलणार नाही काय नाही, सगळे संबंध तोडून टाकतो.
तुम्ही दोघं राहता एकत्र, भांडणं करता, तुमचं काही
काय
काय
कळतच नाही.
आपण मी काही केलंच नव्हतं, अण्णा होती तिथं.
अहो अहो बरं याचं काय नाही, याचा दोष नाही,
मी त्याला चांगलं समजून सांगितलं, भाऊ बायको घेऊन ये, आपला संसार कर, काम धंदा कर, हे सांगत होतो. लगेच त्यांनी माझी गचंडी धरली, मला खाली पाडून आपटीलं. काय सांगू तुम्हाला.
याला त्याने आपटावलं आणि ते स्वतःहून. अहो मी पाहतोय असा पडला लगेच नाटक. काय
काय त्याच्या आल्याचं कोणी कान भरते काही करता. एक काम कर, नादी लागू नको त्याच्या, आणि काय कर जरा थोडं लांबच राह त्याच्यापासून.
नाही नाही मी संबंध सोडतो.
नाही तर हा हा आणि आता जरा टेन्शन नको घेऊ डोक्याला, आता काय नाही करत साहेब म्हणले.
शांत राहा, शांत राहा.
ते काय आलं साहेब म्हणे जरा दम दिला ना गेलोवर, त्याच्यामुळे जरा थोडं भाव चढ त्याला बोलायला काय
काय डेपुटी झाले का जामीन?
आला.
पळू पळू पॅन्ट सुद्धा वर व्हायला लागली तुमची.
आला आला का?
हा
हा जामीन झाले का म्हणजे? तू कोण आम्हाला सांगणार?
मग कशी फजिती केली तुमची, कशी फजिती केली, झाली की नाही पळापळ? हा
फजिती केली तुला लाज वाटायला पाहिजे. काय फजिती केली?
अरे जाल्या, अरे तू मित्र, तू ते मित्र राव एका ताटात जेवाता, तुला चांगलं सांगत होतो, तुझ्या बायकोबद्दल चांगलं बोलत होता, यांनी डोक्यात राग घेतली, मारला यांनी त्याला, त्यांनी काय नाही, आणि ह्यो स्वतःहून पडलाय.
हा
हे बेकारी हे.
अरे नालायका होय, तूच त्याचं अण्णा म्हणले मी तिथं होतो ना, तूच त्याचं डोकं धरून आपटेलं, तू स्वतः पडला.
मग
आणि काय पोलीस स्टेशनला काय केस दिली तू?
मला गंभीर मारहाण केली, माझं डोकं धरलं, याला मारलं, माझ्या दगड तिथला उचलला, माझ्या डोक्यात घातला, मला कोच पाडली. खरंच तुला कोच पाडली का?
मग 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 इथं असं धरून मारलो त्यांनी.
हा
मी
तुला मारलं वय?
ए अरे साक्षीदार आहे मी.
अरे तू आहे ना, तू स्वतःच पाडला आणि अहो सिव्हिलला बी यांनी जाऊन सर्टिफिकेट घेतलं की मला यांनी मारहाण झाली.
अरे मी साक्षीदार आहे, पैसे देऊ.
तुला कोणीतरी गुरु आहे राव.
अरे मित्र आहे, मैत्री जपली पाहिजे, कड लावायची मैत्रीचे. तर तू असं करतो डेपुटी, आज लय राग आलाय ह्या पोराचा, मला लय राग आलाय आज.
नाही, याला मी सगळं दार उभा करणार नाही. असे आत्मघातकी लोक आहेत, आपल्याला एखाद्या बाहेरला
अरे बेकार रे. ए.
हा, खऱ्याची दुनिया नाही.
बहुतेन.
माकून खरं आहे तर माकून थोडी बोलणार तुम्ही, खोट्या माणसाकडे बोलणार.
अरे मी होतो प्रसंग मी डोळ्यांनी पाहिलाय, नाटक नको करून खोटं नको बोलू जाल्या तू.
काय खरं बोलला रे तू? अरे त्याला आम्ही सांगितलं तुझ्या विरोधात क्रॉस केस दे म्हणून, ते काय म्हणला माहिती का?
काय?
नालायक साहेबाला, साहेब सगळं म्हणत होते दे क्रॉस केस त्याच्या विरोधात, आम्ही लगेच घेतो. तो म्हणला जाल्याचे कोणतरी कान भरले, माझा मित्र आहे साहेब, तो तसं करणारा नाहीये, पण माझी मी काय त्या माझ्या त्याच्याविषयी माझी काही तक्रार नाहीये, म्हणून तिने तक्रार दिली नाही.
पग त्याचं रक्त पग आणि तू रक्त पग आणि मैत्री त्याने जपली, त्याने केस नाही केली तुझ्या क्रॉस कंप्लेंट जाल्या, जरा सावध हो.
आणि मित्रा दुसरे लोक आहेत ना, कान भरायलाच असते, दुसऱ्याच्या दोघात भांडण लावून द्यायचे, काहीतरी करायचं आणि दुसऱ्याला बरोबर काटा काढायचा. मित्र आहेत भाऊ, तू आज जर तुला काही दुःख लागलं तोच पाळणार आहे. आणि तुला बघ आता त्याच्या जेवढ्या तुमच्या येणी त्याच्या मनात किती तुझ्याविषयी विष तयार झालं.
काय ऐकतो, अन्न खातो ना रे बावळाटा, नीट वाग जरा नीट.
त्याला काय सांगून उपयोग आहे? त्याला काय?
ए, श्याम्या,
कोणी
मी जाल्या.
काय करतो? सोडे बाबा, सोडे मला, सोड ना तू.
माफ करणार राव, माय चुकलं.
काय तू मला सोड भाऊ, मला माप बीप काही नाही. हा मला तुझ्या सगळ्यांना तुला संबंधच ठेवायचे नाही, मैत्री नको, दुश्मनी नको, काहीच नको. केली नाही भाऊ तो केस माझ्यावर, आता आपलं मी हेलपाटे मारेन, तू नको मला त्रास देऊ, मला जाऊ दे भाऊ.
मला कळलेन राव माय चुकी, माफ करणार राव श्याम्या.
तुझी चुकी म्हणजे?
जाऊ दे आता, काय लोकांनी भडकून दिलं त्याच्यामुळे मी केस केली ती श्याम्या.
अरे जाल्या महाराज, तुला स्वतःची बुद्धी नाही का? हा लोकांचं ऐकून होणार आहे का मला सांग बरं तू? काय झालं सांग बरं, काही झालं का फायदा तो? अरे बाबा तुझ्या भल्यासाठीच बोलत होतो मी, सांग बरं का वाईट बोललो होतो का? तुला तू जाऊन बायको आणशील, तुला संसार करशील तर तुझाच फायदा होता ना, का मला काय होतं? तो मलाच हाणलं उलटी तोच केस केली. ते PSI मला म्हणला तुम्ही उलटी केस द्या, मी दिली नाही भाऊ. म्हणलं नको, मा मित्र आहे, कुठून हेलपाटे घालीन, मग आपला मी कसं करीन, म्हणलं माझ्यासाठी कोणी उभा राहीन, पण त्यासाठी कोण गावात उभा राहीन, म्हणून मी केस नाही केली. माहितीये का तुला?
जाऊ दे, मी त्या पोलिसाचा रट्टे खातो पण माग घेतो, पाय पडतो, तू घे ना चल ना.
अरे तू ऐक, तू मग पाय नको धरू, तू ऐक, तू हे बघ झाली आता केस, तुला सांगतो, तू गेला ना भाऊ आणि चुकीची खोटी माहिती दिली केस म्हणून तुला आत टाकते ना भाऊ, माहितीये का तुला? कोण वाचून तुला? आता झाली केस, एक दोन तारखा पडू दे, कोर्टात आपण मिटून घेऊ, नको टेन्शन घेऊ तू, पण इथून पुढे ध्यानात ठेवले आल्या. अरे मला सांग, तू आणि मी आपण लहानपणापासून मित्र आहेत, हा, आणि खुशाल तू लोकांचं ऐकवतो. अरे मी तुझ्या भल्यासाठी बोललो ना, का मला तो वाईट मला वाईट सुचवायचं होतं का वाईट करायचं होतं सांग बरं तो मला? हा इथून पुढे ध्यानात ठेव, माझ्याशिवाय तू नाही, तुझ्याशिवाय मी नाही, असं करीत जाऊ नको, कोणाचं ऐकू नको, कळलं का?
नाही ऐकणार आता, मला सगळं समजलं म्हणून आलो मी श्याम्या, माफ कर मला.
रोड नको जाऊ, रोड नको, रोड रोड नको.